हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय 17वा, श्लोक 17वा. न मुक्तो विषय द्वेष्टा न वा विषय लोलुपः असंसक्त मनाः नित्यम प्राप्ता प्राप्त मुपाश्नुते. अनुवाद. मुक्त पुरुष विषयांचा द्वेष करीत नाही व तो विषय लोलूप सुद्धा नसतो. तो सदैव आसक्तिरहित होऊन प्राप्त व अप्राप्त वस्तूंचा उपभोग घेतो. विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी म्हणतात की जीवनमुक्त व्यक्ती हीच सर्वाधिक उपभोग घेणारी व्यक्ती आहे. संसारातल्या क्षणभंगूर व क्षुद्र भोगांचा त्याग करून आत्मानंदाचा शाश्वत भोग जीवनमुक्त घेत असतो. तो विषयांचा द्वेष करत नाही किंवा विषय लोलूप सुद्धा नाही. ढोंगी साधू विषयांचा तिरस्कार करत असल्याने त्या भावनेच्या ओझ्यामुळे दुःखी राहतात आणि त्या विषयातच आसक्त होऊन गुरफटल्यामुळे संसारी माणूसही दुःखी राहतो. जे मिळाले आहे त्यामुळेही दुःखी आहे, शिवाय जे मिळाले नाही त्यामुळे सुद्धा दुःखी आहे. अज्ञानी माणसाची वैचारिक दृष्टीच अशी असते की ज्यामुळे तो सतत व सर्व प्रकारच्या परिस्थितीत रडतच राहतो. प्रसन्न होण्याची, आनंदात राहण्याची कला त्याला येतच नाही. त्या कलेचे ज्ञान व प्राप्ती ज्ञानी माणसाला झाली असते. ज्ञानी माणसाला कशाचीच आसक्ती नसते. आसक्ती असणाराच दुःखी, चिंतित व तणावग्रस्त असतो. ज्ञानी माणूस जे प्राप्त झाले त्याचा उपभोग घेतो व जे प्राप्त झाले नाही त्याची चिंता करत नाही. जे आहे त्याने आनंदित राहतो व सर्व प्रकारच्या परिस्थितीत आनंदात राहतो. स्वामी रामकृष्ण परमहंस यांनी एकदा सांगितले की आम्ही संसार सोडला व आम्हाला परमात्म्याची प्राप्ती झाली.
म्हणून आम्ही क्षणभंगूर गोष्टींचा त्याग केला व आता परमशाश्वत भोगाचे मानकरी झालो आहोत. म्हणून आम्हीच महान भोगी आहोत. तुम्ही परमात्मा सोडला व संसार प्राप्त केला, म्हणून या क्षणभंगूरपणातच जखडून रडता आहात. भोग कसला घेणार तुम्ही? तुम्ही तर सदैव रडतात. क्षुद्र गोष्टींसाठी तुम्ही विराटाचा त्याग केला. तुम्ही महान त्यागी आहात व आम्ही महान भोगी आहोत. अध्याय 17वा, श्लोक 18वा. समाधाना समाधान हित अहित विकल्पनाः शून्य चित्तो न जानाति कैवल्यमिव संस्थितः. अनुवाद: शून्य चित्त माणूस समाधान व असमाधान किंवा हित व अहित यांचे पर्याय जाणत नाही, तो तर केवळ कैवल्याप्रमाणे स्थिर आहे. विवेचन: चित्त जेव्हा शंकित होते, उद्विग्न होते, तेव्हाच संकल्प व विकल्प सुचू लागतात. तेव्हाच समाधान व असमाधानाचे विचार निर्माण होतात. तेव्हाच हित व अहित यांचा विचार सुरू होतो. हे सर्व अहंकारामुळेच होते. क्षुब्ध व चंचल मनात इच्छेच्या वासनेच्या लाटा निर्माण झाल्यावरच हे आक्षेप विक्षेप निर्माण होतात. जर मन वासनारहित झाले, शांत झाले, त्यात विचार, इच्छा, कामना यांच्या लाटा निर्माण होणे बंद झाले, तरच कैवल्याची स्थिती प्राप्त होते. असा माणूस केवळ आत्म्यातच एकरूप होऊन स्थिर असतो. आत्म्याशिवाय त्याला दुसरे काही सुचत नाही. असाच माणूस जीवनमुक्त असतो. अध्याय 17वा, श्लोक 19वा. निर्ममो निरहंकारो न किंचती दिती निश्चितः अंतर्गलित सर्वाशः कुर्वन्नपि न लिप्यते. अनुवाद: ज्याच्या सर्व आशा अंतर्मनातून नाहीशा झाल्या आहेत व जो खात्रीपूर्वक जाणतो की कोणत्याही प्रकारे अस्तित्वात नाही, तोच ममतारहित अहंकार शून्य पुरुष कर्म करून सुद्धा त्यामुळे कर्मबंधनात अडकत नाही. विवेचन: याप्रमाणे ज्याच्या अंतर्मनातून सुद्धा सर्व इच्छा गळून पडल्या आहेत, तो शून्यचित्त होऊन आत्मरूपात एकरूप होतो. तो आत्म्याशिवाय कशालाही ओळखत नाही. मग दुसऱ्या कशाची आशा करणार? ज्ञानप्राप्ती झालेला असा पुरुष कुणाच्याही माया ममतेत अडकत नाही व कोणताही अहंकार त्याच्या मनात उद्भवत नाही. मीपणाचा अभाव झाल्यामुळे कर्तेपण गळून पडते. कर्म त्याच्या हाताने घडवून सुद्धा त्याने काहीच केलेले नसते, कारण तो केवळ उपकरण म्हणून उरतो. परमेश्वर जे त्याच्याकडून करून घेतो ते तो करून टाकतो. अशी व्यक्ती सर्वार्थाने अलिप्त असते. अध्याय 17वा, श्लोक 20वा. मनः प्रकाश संमोह स्वप्न जाडय विवर्जितः दशां कामपि संप्राप्तो भवेदगलितः मानसः. अनुवाद: ज्याचे मन गळून पडले आहे आणि मनातून कर्म, मोह, स्वप्न आणि जडता सर्व समाप्त झाले आहेत, तो पुरुष वर्णन करता येत नाही अशी श्रेष्ठ स्थिती प्राप्त करतो. विवेचन. आत्मज्ञानात मुख्य बाधा मनाचीच आहे. कर्म, मोह, स्वप्न व जडता यांचा आभास मनामुळेच होतो. म्हणून ज्याचे मन गळून पडले आहे त्याचे कर्म, मोह, स्वप्न व जडता सुद्धा संपुष्टात येतात. अशी व्यक्ती सदैव पूर्ण चैतन्यरूपी जागृत अवस्थेत स्थिर वृत्तीने जगते. या अवस्थेचे वर्णन करता येत नाही. हिलाच कैवल्य अवस्था म्हणतात. तिचे वर्णन ती अनिर्वचनीय आहे असेच करावे लागते. सर्व ज्ञानी पुरुषांनी सांगितले आहे की स्थिती अवर्णनीय आहे, वर्णनातील आहे. वेदांनी ह्याच स्थितीला ऋत व कबीराने आमनी दशा म्हटले आहे.
भगवान, परमेश्वर, परमात्मा, ब्रह्म, सत्य अशाच व्यक्तीमध्ये स्थित असते. हाच खरा स्वभाव आहे. हाच परमश्रेष्ठ नियम आहे. हेच खरे ज्ञान आहे. ओम शांती शांती शांती.